दूध वाटप चालू आहे का?
नाही, पाणी प्यायला न्यायला लागलो या. ॲक्वाचं पाणी आहे.
ॲक्वाचं पाणी?
ॲक्वाचं पाणी प्यायला.
पिण्यासाठी?
पिण्यासाठी हा.
बर, तुमची दिंडी कुठे आहे?
आमची दिंडी तर पलीकडच्या बाजूला, आतल्या बाजूला आहे. आमच्या दिंडीत वयस्कर माणसं जास्त आहेत, त्यांना पाणी प्यायला न्यायला लागलो आम्ही. ॲक्वाचं पाणी आहे. काहीतरी या गावाने सेवा केली पाण्याची.
गाववाल्यांनी सेवा दिलेली आहे पाण्याची.
हा, सेवा दिली पाण्याची हा.
बर, किती रुपयाला हे जार
नाही, फुकट आहे, फुकट आहे.
पाणी वाटप आहे.
40 लिटर.
फुकट वाटप आहे का?
पाणी वाटप आहे पाणी.
हा.
बर बर बर. आणि ॲक्वाचं ॲरोचं पाणी.
ॲक्वाचं छान पाणी आहे.
ॲरोचं पाणी.
तर तुम्ही तिथून लांबून येता आणि इथून पाणी पाऊण किलोमीटर.
अर्ध्या पाऊण किलोमीटर आलोय. पाऊण किलोमीटर आलोय आम्ही.
काय झालंय, आमच्या इथे वयस्कर माणसं आहेत ती मॅडम, आणि माणसांनी सर्दी खोकला ताप संडास वगैरे बिघडते. त्यासाठी आम्ही आळंदीपासून जी पंढरपुरापासून ही पाण्याची नाही सोय, म्हणजे ॲक्वाचं पाणी सगळे वापरतोय प्यायला, म्हणजे जेणेकरून पाणी स्वच्छ असलं की माणसं आजारी पडत नाही, प्रमाण कमी असतंय, आरोग्याला चांगले पडते यासाठी.
आरोग्याला बरं पडते.
पण मग प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मोफत मिळतं का?
हो, देतो, देतो.
काही ठिकाणी मोफत मिळतं, काही ठिकाणी मग नसेल तिथं आम्ही विकत घेतो बिसलरी.
विकत पण घेतो.
विकत पण घेतो, जसं असेल तसं, पण जेणेकरून 80 एक 90% तर पाणी आम्ही नाही आरोच पितो.
बर.
आता कुठे सोय नसली, म्हणजे आड बघली असं नाही, पाणी असलं नाही तर ती शक्य होत नाही. त्यावेळेला एखाद्या वेळेला पाणी प्यावं लागतंय, पहाटे 3ला उठावं लागतंय, मग त्यावेळेला ही नसते, पाण्याची सोय उपलब्ध नसते.
बरोबर.
त्यावर मग आम्ही साधं पाणी पितो, चहाला वगैरे ह्याच्या भरताना.
मग आता तुम्ही पैलवान गडी दिसता, हे एवढं वज उचलून तुमच्या या दिंडीपर्यंत घेऊन जायचं.
हो, दिंडी पत्र घेऊन जायचं. तेवढंच आमच्या वयस्कर माणसांनी आम्हाला आणले, म्हणजे आम्ही बी ती सेवा करतोय. तालमीतला उपयोग याला काहीतरी व्हावा, भक्तीला शक्तीचा उपयोग काहीतरी व्हावा.
सांगलीकर तालमीचा उपयोग, पाणी घेऊन जातायत आणि वयस्कर लोकांची, वृद्ध माता पित्यांची
होय, होय.
सेवा.
सेवा करतायत.
कोण आजारी पडलं काय पडलं तर आम्ही खांद्यावर घेऊन जातो.
हे आपलं झालं पाहिजे, चाललं पाहिजे आपल्याला.
पात्राचा एक 2-3 किलोमीटर अंतर राहिलं तर माणसं पाक ही होते, ती थकते ती. त्यावेळेला आम्ही नाही काय असं धरा दोघांनी गणपती घेतल्या आणि घेऊन जातो.
बर, गणपती घेतल्यागत हे कॅन उचलून घेऊन जाता.
हो, हो.
बरोबर आहे. म्हणजे मंडळी, हा भक्ती शक्ती संगम आहे. ह्यांची शक्ती आणि यांच्यातली भक्ती एकाच वारकऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि खूप खूप धन्यवाद. आपण हे पाणी जिथून आणलेलं आहे ना, या वाल्यासारख्या छोट्या गावामध्ये तुम्हाला मोफत पाणी मिळतंय. मग आता तिकडं जाऊन बघूया आपण.
लय समाधान वाटतंय.
म्हणजे तुम्हाला एवढं समाधान आहे तर म्हणजे तो पाणी वाटप करणार कोण आहे ते निश्चित बघायला पाहिजे. बघूयात आपण आता.
करू स्टार्ट. ॲक्च्युली लोकांना माहीत नसतं की प्लॅस्टिकमुळे किती किती हानिकारक आहे प्लॅस्टिक, ते त्याचं डिकम्पोजिशन ते होत नाही, हे किती महत्त्वाची गोष्ट आहे. आज कॅन्सर कशामुळे होतो, लोकांना अवेअरनेस नाही आहे कशामुळे होतं. तर ह्यासाठी आपण इथे त्याच्यामुळे स्टीलचे ग्लास ठेवले आहेत की कुणाला प्लॅस्टिकचा वापर करावा लागू नये. त्याच्यामुळे प्रदूषण आणि कुठलीही गोष्ट आज झाली तर लोक नावं ठेवतात की गव्हर्नमेंटनी हे नाही केलं, ते नाही केलं, पण आपण किती स्वच्छता ठेवली पाहिजे हे आपल्या हातात असतं, म्हणून आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. Thank you.
नमस्ते, येतोय आवाज? नमस्ते, माझं नाव प्रणव शहा. ह्या आरोची सुरुवात माझे वडील म्हणजे उमेश शहा यांनी सुरू केली. त्यांचा उद्देश एकच होता की आपले गावकरी आहेत त्यांना कमी पैशात एक चांगलं पाणी उपलब्ध करून देण्याची ही त्यांचा उपक्रम होता. तो त्यांनी केला आणि दरवर्षी वारीला ते मोफत पाणी देतात. आणि आपल्या पाण्याची अशी वैशिष्ट्य आहे की ह्या पाण्याने कुठलाही आजार वगैरे होत नाही, एवढं शुद्ध पाणी ते लोकांसाठी मोफत मध्ये देतात. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि त्याबरोबर मला असं वाटतं ही काय बोलतात, हे सर्वांनी केलं पाहिजे.
गाववाल्यांसाठी.
हो, असं आहे की पप्पांनी कधी बिझनेस म्हणून ह्याला बघितलं नाही. जो रेट आधी आहे 5 रुपये होता, 5 रुपयामध्ये 20 लिटर पाणी आहे, तेच आता ठेवलंय. त्यांचा उद्देश बिझनेस नाहीये, तर लोकांपर्यंत चांगलं पाणी जाणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. हे 5 वर्ष, 8 वर्ष झाले या गोष्टीला.
8
बऱ्याच लोकांनी इथं
तेव्हापासून रेट हाच आहे.
तेव्हापासून म्हणजे आजूबाजूला जे लोक आहेत त्यांनी रेट वाढवला, पण पप्पांनी अजून रेट नाही वाढवला, कारण त्यांचा उद्देश मी जसं सांगितलं लोकांपुरतं चांगलं पाणी देणं. आणि हे सगळी टीम आहेत, हे रोज पाण्याचं बघतात, मेंटेनन्स जे काय आहे हे रोज सगळे दिवस रात्र यासाठी मेहनत करत असतात, पप्पांची साथ देतात. मला असं वाटतं ह्या सगळ्यां आपली नाव?
नंदकुमार शिवाजी कोरडे,
गणेश राऊत, धीरज चिकणे,
सूरज पवार, अविनाश भुजबळ, रवी सरोज.
मला असं वाटतंय प्रत्येकाने आजकाल असा विचार करणं खूप गरजेचं आहे, कारण सोशल वर्किंग बरीच लोक नाही करत आणि जे करतात त्यांना साथ दिली पाहिजे. तर येस, thank you.
नमस्कार, मी उमेश शहा, वाल्हे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मी अमृता प्रिंटर्सचा डिरेक्टर आहे. मी हा प्लॅन जो आहे तो लॉकडाऊनच्या आधी 2 वर्ष चालू केलेला आहे. ॲक्च्युली मला आरोचं पाणी जे माझ्याकडे प्रिंटिंग मशिनरी आहेत त्याच्यासाठी लागत होतं, पण मी छोट्या प्रमाणात जो आरो प्लांट बसवला मला ते पाणी कमी पडत होतं, म्हणून मी ग्रामपंचायतीचं पाणी आणायला लागलो. पण ग्रामपंचायतीचं पाणी जे आहे ते प्रॉपर नव्हतं. तरी मी माझ्या डोक्यात माझी कल्पना सुचली की आपण पण आरो प्लांट टाकावा मोठ्या प्रमाणात, जेणेकरून गावाचे जे आर्थिक आपले हे म्हणजे बाकी जे त्रास आहेत पोटाचे हे ते आजार ते कमी होतील या पाण्यामुळे. त्याप्रमाणे मी हे चालू केलं 8 वर्षापूर्वी. तर माझ्याकडे आता साधारण बारावाडे आणि वाल्हेगाव सगळे इथूनच पाणी घेऊन जातात.
वारकऱ्यांसाठी
आणि वारकऱ्यांसाठी मोफत पाणी येते 5 वर्षापासून मी ठेवतोय. पूर्ण दिवस रात्र म्हणजे जितकं आहे जोपर्यंत आहे तोपर्यंत मी पाणी फ्री देतो वारकऱ्यांना.
किती लिटरचा टँक आहे?
माझ्याकडे स्टोरेज 10,000 आहे आणि हे प्लस 2,000 म्हणजे 12,000 स्टोरेज आहे टोटल. 24 तास फिल्टर चालू असतो पालखीच्या दिवशी.
अंदाजे लाईट बिल किती येत असेल?
अंदाजे लाईट बिल काय 500-600 रुपये दिवस परत येतं. पण जी सेवा आहे मनापासून सेवा करायची, ते पैशाचा काही विचार करत नाही त्याच्या पुढे. Thank you.